नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. मोडनिंब गाय बाजारामध्ये आपण आहे. आज शनिवार एक नोव्हेंबर, बरोबर? एक नोव्हेंबरचा आजचा बाजार. तर बाजारामध्ये आज जिन्नस आलेले आहेत. अ, जर्मन पॅचच्या दोन अ, कालवडे आहेत, बघू शकता. एक किलो गुलाल पडलेला आहे, एक अ, दाखवायला चालू आहे. समोर तुम्ही बघताय ती. एक दहा मालकांनी किंमत अ, सांगितलेली आहे. सहा दात आहे, दुसऱ्या वेताचे आणि पंच्याण्णव हजाराला गुलाल पडलेला आहे. तर जे आय डीवरती नवीन आहेत त्यांनी आय डीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजय, जय हरी सगळ्यांना. राम राम अशी एक तरी कमेंट आपल्या व्हिडिओला येत जाऊ द्या. आणि आपल्याला बाजारामध्ये काय बघायला आवडेल आणि तुमच्या अंदाजे ती गाय कितीला जायला पाहिजे होती असा तुमचा अंदाज पण सांगू शकता तुम्ही. तर आता आपण अ, पूर्ण बाजार कव्हर करायला सुरुवात करतोय. समोर ते कालवड फिरवल, त्याचा व्यवहाराची नोट घेतलेली आहे. तर कसा होतो व्यवहार, चला आपण अ, समोर बघूया. तर अ, हे <clears throat> सहा दात दुसऱ्यांदा आहे बघा, हिची नोट घेतली आहे. ही गर्दी तुम्हाला समोर दिसते, पूर्ण गर्दी ह्या कालवडीसाठी आहे. एक तर गेलेले पंच्याण्णव हजाराला, एक दहाची किंमत सांगितलेली आहे. पूर्ण जर्मन पॅच आहे आणि कातनेले एकदम मऊ बघू शकता तुम्ही. आणि बाजारामध्ये एंटर करताना सुरुवातीला कोब्यावरती अ, ह्या दोन गायी तुम्हाला बघायला मिळतात. एकदम देखण्याजार गायी आहेत त्या. तर आता हा व्यवहार कसा होता आपण बघू. अ, जेवढा लाईव्ह आपल्याला व्यवहार कव्हर करता येईल तेवढा करू. अ, मालक दिसतात बघा, त्यांच्या हातात नोट दिली आहे.
असं ते हात घालून बघा म्हणा, शांत गरीब आहे बघा म्हणा.
बघू शकता
बसा खाली.
काय काय चेक केलं जातं ते पण बघा गाई घेताना. वासरू शांत आहे का, लात हाणली जाते का, चारी सड समान आहेत का, चारी पाकी समान आहेत का. आणि जर काय तिला अ, सडामध्ये असेल खोड तर ती उडी मारणार हे ते, पण शांत आहे का एकदम मस्त. ठेपा बिपा एकदम चारी सड तुम्हाला लांबून दिसतात, बघू शकता. तुम्हाला पाठीमागून बघायची वाकून काय गरज नाही. पहिल्यांदा बारा तेरा चाललेले आहे, आता बऱ्यापैकी पंचवीस प्लस आरामात चालत, कारण तिच्या कातणीवरून कलर पॅच वरूनच समजते. तर गिराईक बाहेरचं दिसतंय पण लोकल इथल्या <clears throat> व्यापाऱ्याच्या हातून व्यवहार होणार आहे. तर कितीपर्यंत जावे कमेंट करून सांगा. हे तर गेलेले अ, प पंच्याण्णव हजाराला गेली बघा ही. पहिला गुलाल बाजारातला पडलेला आहे. आणि आता हा दुसरा. गाय कशी आहे, ब्रँड आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कशी वाटते, कितीपर्यंत जावी तुमचा अंदाज पण सांगा कमेंट करून, की आत्ताच्या दुधाच्या रेंजनुसार आणि क्वालिटीनुसार गाय कितीपर्यंत जायला पाहिजे. दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे, पंचवीस प्लस चालेल. आपण नंबर घेऊ मालकाचा. दादा नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास.
हा एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास. एक विकल्या, एक विकायला, एक दहा सांगतात, कमी जास्त होईल.
तर आता आपण इतर मार्केट बघू कसं आहे. नाही तर गुलाल पडल्यानंतर गुलालाचा एक व्हिडिओ घेऊ. खाली कालवड आहे बघा, तिचंच आहे वेलेली गाय. आता आपण इतर गाय बघू. आता ही एक मोठ्या मापाची गाय आहे बघा मामांची. तुमच्याकडची, तुमच्या इथले
हा नरखेड.
किती दिवस टाइम आहे हिला? हा एक महिना.
एक महिना.
काय सांगितली किंमत?
दोन लाख.
दोन लाख सांगितले. मोठ्या मापाची गाय आहे, दुधाला लय पिळत असेल. किती?
चाळीस लिटर दोन टायमाला.
दोन टायमात चाळीस, वीस वीस पिळते. कुठलं गाव आपलं?
नरखेड.
नरखेडवरून आले बघा गाय. एक महिना टाइम आहे. शेतकऱ्याची गाय आहे.
तिसरं चालू आहे.
आता तिसऱ्यांदा व्यायला झालेले आहे.
दोन.
बघू शकता हे शेतकरी आहेत, नरखेडचे आहेत. वीस लिटर एका टायमाला पिळतात असं त्यांचं बोलणं आहे. पण एक महिना कच्ची आणली आहे. गाय मोठ्या मापाची आहे. पण गिरायक शेवटी कास बघितल्याशिवाय घेणार नाही. आता सध्या तर कासावरती शिरांचं जाळं तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. जेवढं आम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवतोय. सडं पण चांगली वाटतात, चारी समान वाटतं. काय तर कालवडी आलेत, कालवडींचा काय दर लागतोय बघू. मालक नाही तर कालवडींचं बघू. कालवडी पण तुम्हाला हे वीस बावीस हजाराच्या आसपास तुम्हाला ह्या रेंजमधल्या कालवडी मिळते. कोण मालक नाही कालवडीला. आपण आता अजून शेतकऱ्याच्या एक दोन गाय कव्हर करू. बँगलोरचा आहे,
म्हणजे गेले.
बँगलोर बॅ बँगलोरची गाय आहे बघा ही. दाताला
कडदात कर.
कडदात करते. तिसरा का दुसरा?
तिसरं.
तिसऱ्यांदा यायला झाली बघा.
म्हणजे पहिले त्याला आपण दिलते बेंगलोर.
अं, काय बँगलोरच्या गाईचं वैशिष्ट्य काय असतं, कशी ओळखायची?
कशी म्हणजे
बँगलोरवरून आणली तुम्ही माहिती आहे, पण काय आपल्या इथल्या गाईमध्ये आणि ह्याच्यात काय फरक राहतो?
आपल्या इथं म्हणजे आता ते कातणीत फरक राहतो.
कातन बघा, एकदम शायनिंग करणारी कातणीच्यासारखी मार्केटमध्ये कुठं नाही. तोंडाला लहान, कान गोल आणि त्या मापामध्ये कास बघा किती सोडली गाईने. अजून टाइम घेईल येईल.
नाही येईल.
कास पण चांगली केली आहे. आणि दूध किती देते?
आता आठ लिटर वर आहे.
आठ लिटर देते. पण किती चालेल टोटल?
बारा लिटर पिळलेले आहे दुसऱ्या बारा.
दुसऱ्यांदा बारा बारा पिळ्या म्हणजे आता पंचवीस प्लस आरामात जाईल. काय सांगितली किंमत?
हिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार, कमी जास्त होईल. तुम्हाला आता पाठीमागून दाखवतो काही. खाली पण तसं झालं. काय झालं खाली? खोंड आहे. बँगलोर. अं, बरेच व्यापारी ऐकून असतील बँगलोरचा माल आहे, बँगलोरचा माल आहे. तर त्या जीवाच्या मानानं कास बघा किती केली आहे तिनं.
नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. धन्यवाद. ही एक शेतकऱ्याची गाय आली. कुठल्या गावावरून आली? मोहोळची आहे. अजून टाइम आहे गायला. किती दिवस?
दहा दिवस.
दहा दिवस टाइम आहे बघा. आणि किती पिळते दूध? किती? दहा दहा चालते, वीस लिटर. आणि किंमत काय सांगितली?
सत्तर हजार.
सत्तर हजार शेतकऱ्याची. आणि वेत किती आहे?
तिसऱ्यात.
तिसऱ्यांदा आहे. दहा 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 चालते बघा. सत्तर हजार सांगताना दादाने सांगितले. आता तुम्हाला पूर्ण गाय दाखवतो कशी. आलोच तुमच्याकडे. शिवली शिवाजीराव कवा तर व्हिडिओत घावा नाही म्हणतात.
आपलं चिटकून सांगितलं तर तुम्हाला आणि तुम्ही आपलं पार्कच
तर बघा
करा कमी.
विचार चालू आहे शिवायचा का नाही. काय सांगितली किंमत?
ते सांगायला साठ हजार.
साठ हजार सांगायला. दूध
दूध आठ नऊ.
आठ नऊ लिटर दूध आहे. कितीची मागणी झाली आता?
मागते ते पन्नास पतोर.
पन्नास पतोरची मागणी आहे. थोडक्यात व्यवहार राहिलाय. साठ हजार मालक म्हणतात. गाई पण चांगले बघा, चमकबाज गाय आहे.
दुसऱ्या हाताला.
दुसऱ्यांदाच आहे गाय, लय वय पण झालेलं नाही. किती आणलेत आज गाय?
आज दोन आणले होते, एक इकली एक राहिली.
सकाळची कशी विकली?
सकाळची चांगली होती ते साडे पासष्टला इकली.
पासष्ट हजार. एकंदरीत साठ पासष्टचा दर आहे. गाय बघून किमती आहे त्या.
हम्म, गाय बघून.
दुसऱ्यांदा आहे बघा. पन्नासला मागते ते, साठ किंमत सांगितली. ऍक्च्युअल कसे शिवतायत आता बघू. पाठीमागून तुम्हाला गाय दाखवतो. समोरून तर बघितले पण पाठीमागून बघा. टाइम गेला अजून.
काय म्हणताय म्हणल्यावर ते तुम्ही पण हिशोबाने बोला, खरं हिशोबाने बोला. नाही काय तुम्हाला सांगू तोट्यात येऊ. हा बाजार असं गिऱ्हाईक असले आज साठ हजार एकाची गाय राव. हा तुम्ही तोटा होतो ना आम्हाला. काय नाही हप्ता भरून मोर्चा हप्ता तुम्हाला दर मी फेकून सांगितलं का? हा, फेकून सांगितलं तर मला सांगा तुम्ही. हो इतकं चिटकून सांगून तुम्ही काही घेत नाही म्हणल्यावर दादा इतकं चिटकून सांगून काय ते कसं काय तुम्ही मला सांगता?
शिवली बघा. आता ऍक्च्युअल दर कसा गेला बघू. कशी दिली दादा?
बरोबर.
म्हणजे पन्नासलाच दिली. साठ सांगितली होती, पन्नासला दिली. एकदम मापात अं, गाय गेले. आणि यांच्या दावणीला प्रत्येक शनिवारी बऱ्यापैकी अं, चार ते पाच गायी असते त्या. कधी बाजारात आला तर विजिट करा. नंबर सांगा दादा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
हां. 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 सदुसष्ट वीस. तर तुम्हाला साठ पासष्ट अ, च्या रेंजमध्ये अ, तुम्हाला गाई इथं मिळून जाते. समोर लाईव्ह व्यवहार झालाय. कसा वाटला तुम्हाला दर? पन्नासला विकल्या. दुसऱ्या हाताची गाय. कमेंट करून नक्की सांगा. चेक करून घ्यायला चालू आहे. बऱ्याच लोकांचं एक असतं की अ, बाजारामध्ये पार्ट्या गाई पण दाखवा. पार्टे अ, गाभण आहे का कसे?
काय नाही, चार पाच चार.
चार पाच चार पाच लिटर दूध देते बघा. गाई एकदम चांगली आहे. दुसऱ्यांदा असेल का पहिल्याच येताची पार्टी?
पहिला राय चौशे.
पहिला रोज पार्टी आहे बघा. चौशे आता दाताला आणि चार पाच चार पाच लिटर दूध पण आहे आणि मोठी गाय आहे. काय सांगितले?
सांगा पस्तीस.
सांगायलाच पस्तीस, कमी जास्त होईल. तीस पर्यंत आरामशीर गाय सुटेल बघा. सांगायला पस्तीस हजार सांगितले ते आणि चार पाच लिटर दूध पण आहे. ज्यांना कोणाला पार्टी गाय घ्यायची असेल कॉन्टॅक्ट करा. यांच्या दावणीमध्ये सगळ्यात कमी रेंजची कालवड पण आपल्याला मिळते ती. तर कालवडांचा कसा दर आज?
दिलेले.
दिली पण सकाळ सकाळ आज भरपूर व्यवहार झालेले आहेत, त्यामुळे आपला व्यवहार बघा म्हणजे आता कसे झाले ते बघू. कसे कसे दिले सांगतो. पंधराच्या पटीमध्ये दिले. लय स्वस्त गेली राव कालवड बघा. पंधराच्या पटीमध्ये ही चार कालवडे गेले ते साठ हजाराला चार. बघू शकता कालवडी कशा आहेत त्या. छातीला लागायसारख्या कालवडी आहेत त्या. नंबर सांग की भाई.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. मोडणीमध्ये बाजाराव्यतिरिक्त एनी टाइम आला, समोर तुम्हाला शेड दिसते, त्या शेडमध्ये यांची दावण असते. कधी पण या, कॉल करा, नंबर तर मिळालेला आहे. पार्ट्या गाई कधी कधी म्हशी पण असते त्या, रेडी असते त्या, कालवडी तर कंटिन्यू असते त्याच दावणीमध्ये. आणि कोणाला खिल्लार घ्यायचा असेल तरी पण ते बघून तुम्हाला देतील, काय विषय नाही. अं, चांगले माहितीतले आदमी अं, अं, माणूस आहे, त्याच्यामुळं काय डोळं झाकून तुम्ही इथून खरेदी विक्री करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं पण पार्ट्या आहेत बघा. पार्ट्या गाईची कमेंट करणाऱ्यांसाठी आज भरपूर गाई पार्ट्या बाजारामध्ये आल्या. त्या सगळ्या पार्ट्या आहेत.
हा, पाच तुम्ही एक त्यापासून आहे.
तपासून नाही कधी? एक तपासून आहे. किती महिन्याची?
ही तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण एक तपासून आहे बघा. काय सांगितलं इथं?
तिचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार तपासून असल्यामुळं.
दूध देते चार चार लिटर.
चार चार लिटर दूध. आणि ह्या दोन?
या दोन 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 लिटर देते, दोन दोन महिन्याच्या गाभण्या त्या.
बर.
हां, ती साध्या ती आहे, ती जुळलेली आहे.
आणि यांचं काय सांग बर, काय सांगितलं यांचं?
हिचं पस्तीस सांगितलं, तिचं पंचवीस.
बर, पंचवीस हजारापासनं चाळीस पंचेचाळीस पर्यंत गाई आपल्याला तपासून मिळत्या. मामा आपले शेतकरीच कुटुंबातला आहेत, पण एक नाद म्हणून गाई आणतात आणि व्यवस्थित किमतीमध्ये देतात. नंबर सांगा मामा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हां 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 एकोणीस. मोडणीमधलंच आहे तुम्ही. मोडणीमध्ये आला कधी दावणीला असलं यांच्या बघून जात जावा.
इथे असते गुरं
इथं समोरच त्यांची पण दावण असते.
गुरं इथंच असते बनाव चोवीस तास.
चोवीस तास बाजाराच्या शेडमध्येच असते तुम्ही.
मार्केट या शेडमध्ये असते. हा,
ओके, धन्यवाद. तर कशा वाटल्या पार्ट्या काय? दुसरी जात म्हणलं तरी तर जर्शी आपल्याला अजून कुठं दिसलेली नाही. जर्शी असते तर आपण कव्हर केली असती. इथे एक आहे बघा तांबडी, इथे जर्शी आहे का गिर आहे बघू. गिरमध्ये बऱ्यापैकी गिर क्रॉस आहे. पहिल्या वेताचं दिस यायला झालेलं आहे. कुठनं आणलं?
आपलंच आहे.
बर, काय सांगितलं?
हे जी पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार. पहिल्या हाताला आहे ना? पहिल्यांदाच दुसऱ्यांदा आहे का?
हा, दुसऱ्यांदा या झाली. हां,
आणि दाताला
दाताला काय आता होय, धार काढून दिली.
धार काढू दिली का पहिल्यांदा? खात्रीची आहे म्हणायचं.
खात्रीची. आता तुम्ही पाहून आता.
बरोबर आहे. नंबर सांगाय तुमचा.
पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर झिरो सात पंचावन्न.
पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर झिरो सात पंचावन्न. एका दाव्यानं गाय उभा राहिली याचा अर्थ गाय गरीब आहे आणि दूध काढू देते. घरी दूध खायला चांगले असते. आज यांनी नाही विकली तरी नक्की कॉल करा आणि एकदम तयार आहे, असं नाही की उघडे पडली का काय असं. आणि आता जरी कोणाला पाहिजे असेल तर नक्की फोन करून घेऊ शकता. शेवट किती होईल?
एक्कावन्न हजार.
एक्कावन्न हजाराच्या आसपास जाईल बघा. धार काढू देते गॅरंटी, पाय बी उचलत नाही.
हम्म.
वासरू लावायचं ना धार काढायचं.
नाही नाही, काय नाही. हां.
तर एक एच एफ सोडून एक आपल्या इथं जात आली ज गिर. बाकी जर्शी तर कुठं आलेली नाही, तांबडी एवढीच आहे. तर एकंदरीत असा बाजार भरलाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवढे आपल्याला जास्त आठवड्यातले बाजार कव्हर करता येईल तेवढे आपण कव्हर करणार आहे. उद्या वारीतले पण व्हिडिओ येणार आहे, ते पंढरपूर कार्तिकी वाडीतले, ते पण बघा. आपल्या इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.